असं काय वाटलं पाहिजे यांना, असं द्यायचं ना, लई मोठी शिक्षा द्यायची, इतकी मोठी शिक्षा द्यायची, लई मोठी शिक्षा द्यायची, तडफडून तडफडून मारलं पाहिजे त्यांना.
फक्त न्याय हवाय आणि न्याय हवाय. आम्हाला फाशीची वाट नाही पाहिजे. आणि आता लगेच लगेच त्यांना एन्काउंटरद्वारे मारण्यात यावे. मला माननीय मुख्यमंत्र्यांना एकच विनंती आहे की तुमची जशी लाडक्या बहिणीची तुम्ही काळजी घेत आहात ना, तसे तुमच्या लाडक्या भावाची पण काळजी घ्या.
दोन मिनिटं खाली बस.
आज तुमचा लाडका भाऊ सुद्धा असुरक्षित आहे.
उभं राहा, उभं राहा, उभं.
माझी एवढीच विनंती, कळकळीची विनंती की माझ्या नवऱ्याला न्याय भेटला पाहिजे आणि त्याला फाशी शिक्षा झाली पाहिजे.
माझी पण एवढीच विनंती की त्याला इनकाउंटरच झाला पाहिजे. त्यांना फाशी करून न उपयोग, त्यांना इनकाउंटरच झाला पाहिजे. त्यांना जगण्याचा कुणी अधिकार दिला? त्यांनी अर्ध आयुष्य माझ्या दाजीचं संपून टाकलं. त्यांना जगून का उपयोग आहे? त्यांना लगेच संपून टाका तुम्ही, इन्काउंटरच करा.
माझा आरोप हा पोलिसांचा पोलिसांवर आहे. त्यांनी ऑन कॅमेरा आज हा मर्डर होताना ब बघत असताना ही कारवाई काही केलेली नाही आहे. सकाळी सात वाजता ही जेव्हा जेव्हा ते फेरीला गेले रोडवर असताना त्यांनी मर्डर म्हणून त्यांनी हा ही केस बाजूला केली आणि निघून गेले.
ऍक्सिडेंट.
हा ॲक्सिडेंट केस म्हणून बाजूला केली आणि निघून गेले. तर त्या दोन्ही कार दोन्ही आरोपींना फाशीची शिक्षा ही झालीच पाहिजे, एवढीच आमच्या कुटुंबियांची मागणी.
माझा मुलगा ड्युटीला गेला, अजून आलाच नाही घरी.
त्यांच्या आईकडे द्या.
मी त्याची वाट पाहत आहे, तर कधी भेटतील मला साईबाबा? असं कोणावर झालं? माझ्या मुलावर, आमच्या कुटुंबावर ही अवस्था झाली, कोणावर होऊ नये.
माझी एवढीच नम्र विनंती शिर्डीवाल्याला की असं घडू नये. आणि जसा माझा मुलाचा आत्मा तळतळून गेला तशी माझी एवढी नम्र विनंती की त्या दोघाची ते मेलेच पाहिजे, त्याला मारलंच पाहिजे तुम्ही. माझा लेक साईबाबापाशी मंदिरात होता आणि मंदिरापाशी असताना मंदिरातला माणूस मारायला भेला नाही, त्याला ठेवायचंय कशाला? आणि माझ्या लेकाच्या जाग्यावर माझा नातू लागलाच पाहिजे आणि आजच आम्हाला लिहून दिलं पाहिजे. आमचं कुटुंब कसं जगणार? त्याच्या मागं दोन आजी आणि आजोबा म्हणजे पाच माणसं, आम्ही सात माणसं आहेत. हे सात माणसं कसे जगले पाहिजे? आज माझ्या नातरुंडावर जबाबदारी ते माझ्या लेकावाने त्याच्या त्याला ते सर घर कुटुंब त्याच्या मागं जगवायला लागतंय. मग याच्यासाठी माझ्या लेका नाताला नोकरी लागलीच पाहिजे आणि माझ्याच लेकाच्या जागेवर माझा नातू लागलाच पाहिजे आणि आजच लिहून दिलं पाहिजे.
आम्हाला फक्त न्याय हवाय आणि न्याय हवाय. आम्हाला फाशीची वाट नाही पाहिजे. अन्याय आता लगेचच्या लगेच त्यांना एन्काउंटरद्वारे मारण्यात यावे. मला माननीय मुख्यमंत्र्यांना एकच विनंती आहे की तुमची जशी लाडक्या बहिणीची तुम्ही काळजी घेत आहात ना, तसे तुमच्या लाडक्या भावाची पण काळजी घ्या.
खाली बस, दोन मिनिटं खाली बस. बोल.
आज तुमचा लाडका भाऊ सुद्धा असुरक्षित आहे, एवढीच माझी सरकारला विनंती आहे. आणि ती विनंती.
या हल्ल्यात गंभीर जखमी झालेले कृष्णा देहरकर साळी, दोन मिनिट.
असं काय वाटलं पाहिजे यांना, असं द्यायचं ना, लई मोठी शिक्षा द्यायची, इतकी मोठी शिक्षा द्यायची, लई मोठी शिक्षा द्यायची. तडफडून तडफडून मारलं पाहिजे त्यांना.
कृष्णा साळींच्या वतीनं त्यांच्या पुतण्या धनंजय साळी.
सन्माननीय
विनंती आहे.
सर्वांचं मी शिर्डी ग्रामस्थांचा धन्यवाद करतो. सर्व नेते शिर्डीचे सगळे एकत्र आले. सर्व थोडंसं माझा संताप झाला होता आता की आम्हाला बोलू द्या, कारण असं आहे की माझा मेहुणा नितीन कृष्णा शेजूळ हा म्हणजे एकदम भोळसट व्यक्ती, त्याचं सु मंदिर सुरक्षा म्हणून तो इथं रक्षक ग्रुपमधून काम करत होता. त्याची कधी ड्युटी मंदिर परिसरात असायची, कधी भोजनगृहात असायची, कधी द्वारकामाईजवळ त्याचं हे राहायचं, ड्युटी राहायची. आता जर पोलीस प्रशासनाने आतापर्यंत जे स्टेटमेंट केलेलं आहे की त्यांनी नशेत केलं, नशेत केलं, नशेत केलं, जर नशेत केलं असतं तर त्यांनी त्याच्या घरच्यांना का नाही भोसकलं, त्यांनी त्याच्या बापाला का नाही भोसकलं, त्यांनी त्याच्या आईला का नाही भोसकलं, मादरचोदनी त्यांनी ह्या भोळसट मुलाला भोसकलं. त्या दिवशी रात्रभर रक्तरंजित रात्र होती ती, रक्तरंजित रात्र, रात्रभर गस्त झाली नाही का पोलिसांची? दोन वाजेपासून हा खेळ चालू होता. ते शिर्डीच्या वेगवेगळ्या भागामध्ये फिरत होते. ते कधी कर्डोबा नगरमध्ये होते, कधी गणेशवाडीत होते, कधी शिर्डी शिव शिर्डी साकुरी शिवावर होते. मग एवढ्या दरम्यान राहत्याची कोणती राहता पोलीस स्टेशन किंवा शिर्डी पोलीस स्टेशनची कोणतीच गाडी फिरली नाही का? सीसीटीव्ही फुटेज एवढा मोठी स्क्रीन लावून ठेवलेली आहे त्या शिर्डी पोलीस स्टेशनमध्ये, त्याच्यासमोर दोन तर कर्मचारी बसले असतील. ते जे सीसीटीव्ही लावलेले आहेत त्याच्यात ही जर रक्तरंजित ही जे घटना चालू होती, थरारक घटना चालू होती, कमीत कमी पंधरा मिनिटं त्याला मारत होते माझ्या मेवण्याला. त्याला पंधरा मिनिट मारत असताना एकही कर्मचाऱ्याचं लक्ष गेलं नाही का? त्यांनी त्यांना ओढत रस्त्यावर आणलं, त्याच्यानंतर त्याचा पाय मुडपला, तो खाली पडला, खाली पडल्यानंतर परत उठला, त्याला दुसरा व्यक्ती मोटरसायकलनी धडकवतो आणि त्याच वेळेस त्याच्या डोळ्यामध्ये चाकू घातलेला आहे. त्याचा पहिला घाव डोळ्यात आहे. आपल्या डोळ्यात साधं तिखट गेलं तर आपल्याला किती त्रास होतो. त्या त्याच्या तर डोळ्यात चाकू खुपसला, त्याच्यानंतर त्याच्या छातीमध्ये चाकू खुपसला गेला, त्याच्या पोटात चाकू खुपसला. तिथं तो रक्ताच्या उलट्या करत होता रस्त्यावर. बरेच लोकांनी त्याला पाहिलं. पोलिसांना I witness भेटत नाहीये. I witness मला भेटले दोन जण, त्यांनी पाहिलं, पण ते पोलीस स्टेशनमध्ये येण्याच्या तयारीत नाही. कारण त्यांचं म्हणणं आहे आमचे पण आई, आमचे पण बाप आहे, आमचं पण आई आहे, आमचं बायका पोरं आहे, आमची हिंमत नाही, आम्ही पोलीस स्टेशनला येत नाही. तुमचा मेवना दादा मला सोड, माझे सगळे पैसे घे, माझा मोबाईल घे, माझे पैसे घे, सगळं घे, त्याचे कपडे खाली क- केले पूर्ण त्यांनी, सगळं त्यांनी जॅकेट बिकेट सगळं फेकून दिलं, तरी ते त्याला मारतच होते. त्याच्यानंतर पाच मिनिटं रिक्षाच्या पाठीमागे नेऊन त्याला काय केलं ते फुटेजमध्ये आलेलं नाही. कमीत कमी त्याच्यावर इतके वार झाले. त्याच्यानंतर त्याच्या डोक्यावर दगड दगड टाकण्यात आला. त्या चार वाजून तेरा मिनिटांनी हत्याकांड चालू झालं. चार वाजून अठरा मिनिटापर्यंत सकाळी त्याला मारत होते आणि त्याच्यानंतर ते इतके आरामशीर निघून पुढे जाऊन कर्डोबा नगरमध्ये त्यांनी दुसरी हत्या केली. त्याच्यानंतर पोलीस सकाळी साडेसात वाजता पोहोचले. त्याचं किती रक्त गेलं, त्याचा मृत्यू हा घावाने झाला नाही, त्याचा मृत्यू हा रक्त गेल्याने झालेला आहे. साडेसात म्हणजे चार तासानंतर पोलीस तिथं पोहोचती. मग याला जबाबदार कोण हे मला विचारायचं आहे. बाकी मला आता दोनच मिनिटं बोलायचं म्हणून मी माझी तळतळ थोडीशी सांगितली. मी सर्व ग्रामस्थांनी पुढ-, जे पुढारी नेते वगैरे आहेत, समाज सामाजिक कार्यकर्ते यांचं मी खरंच आभार मानतो, पण ही माझी तळतळ मला व्यक्त करायची होती.
चला धन्यवाद. चला गोपी परदेशी.
माझ्या भावाची ड्युटी ही सकाळची ड्युटी होती चारची. याच ठिकाणी माझा भाऊ ड्युटीला होता, मंदिरामध्ये ह्या ठिकाणी होता. आज बी इथं माझा भाऊ ड्युटीला असता. माझ्या भावाला त्यांनी पाठीमागून येऊन अडवलं आणि गाडी आडवी लावली. साईबाबाच्या मंदिरातलं कार्ड माझ्या भावानं दाखवलं त्यांना, पण त्यांना माझ्या भावाची माया आली नाही. या शिर्डीचं नाव बदनाम होऊ राहिलं. या शिर्डीचे बाबाला इतके भक्त येतात, बाबाची बदनामी होतीये, हे तुमची आमची आणि माझी आणि सगळ्यांची तर बदनामी होतीच होती, पण बाबाचं सुद्धा नाव खराब होतं. याची सुद्धा तुम्ही थोडीशी काळजी घ्या साहेब. माझं म्हणणं एवढं आहे का त्या आरोपीची जशी जसं माझ्या भावाला मारताना त्याचा व्हिडिओ व्हायरल झाला, तो जेवढा भाई व्हायला पाहिजे त्याच्यापेक्षा जास्त झाला, सगळ्या लोकांनी पाहिलं, पण पोलीस त्याला मारताना व्हिडिओ ज्या आला पाहिजे, त्याचा एन्काउंटर करताना नगर हायवेवर एन्काउंटर करा आणि जनतेला सुद्धा तो व्हिडिओ दिसू द्या का असं केल्यानंतर काय होतं, कशी सजा देते. आणि माझ्या भावाला मारलं, मी त्याचा मर्डर करू शकतोय, पण मी मर्डर केला तर फक्त मलाच ते वाटन की मी मर्डर केला. तुम्हाला हत्यार दिलेले आहेत कशाला? शेतकऱ्यावर गोळ्या घालायला हत्यार दिलेले आहेत का? का आंदोलन करावर हत्यार घाला गोळ्या घालायला दिलेले आहेत? तुम्ही घाला ना त्याच्यावर, तुम्हाला चांगला चान्स होता. काटवनात नेलं होतं, काटवनात नेलं होतं राव. आता काटवनात कोण बघतं? म्हणायचं तुम्ही पळाले पळाले, घाला ना गोळ्या, तुमचं नाव करा, चांगली गोष्ट आहे नाही. तुमच्या मा माझी सुजय दादाला, सगळ्या गावकऱ्यांना, सगळ्याला माझी हात जोडून विनंती, मी गरीब माणूस आहे, पण तुम्ही त्यांचा एन्काउंटर करा तरच शिर्डी वाचन, नाही तर शिर्डी वाचत नाही.
चला धन्यवाद.
सतरा तारखेपासून मुलगी गायब झाली. आम्ही पोलीस प्रशासनाला दररोज सकाळी या जातो, दुपारी या जातो, संध्याकाळी या जातो, आपण पाहायला जाऊ, तो नंबर त्याचा ट्रॅक लागाना, कुठे आहे काय आहे, त्याचा काही तपास लागाना. म्हणलं साहेब एवढे पंचवीस दिवस झाले, मग आता आम्ही करायचं काय? म्हणलं तुम्ही सांगा तेवढा निर्णय घ्या, म्हणलं तुम्ही लवकरात लवकर आम्हाला आमची भाची आमच्या ताब्यात आम्हाला पाहिजे, एवढी त्यांना कळकळीची विनंती आम्ही पंचवीस दिवसापासून करतो साहेब. आम्ही जेवण नाही, खावं नाही, रात्रभर झोप नाही आम्हाला, आम्ही सारखे गणगण करून हिंडू राहिलो.
ओके, धन्यवाद. महिला त्यांच्या
वय वय चौदा वर्षाची आहे आणि ती सा- साईबाबा
शाळेतून गायब, साईनाथ माध्यमिक विद्यालयामध्ये होती ती. सकाळी शाळेत गेली, साडे अकरा पर्यंत शाळेत शाळेतून गायब झाली, परत ती आलीच नाही घरी. नववीच्या वर्गात शिकत होती ती.
अंजली गणेश पुरी, कृपया नाव लिहून घ्या. चला, धन्यवाद. मी महिलांच्या वतीने विनंती करतो माधुरीताई.
फक्त सगळ्यांना हीच विनंती आहे माझी, माझी मुलगी दोन दिवसात माझ्यापर्यंत आणून द्यावा.